नमस्कार मंडळी, आज पाहू तुळशीबाग पुणे. तुळशीबाग म्हणजे एक छान पर्वणीच आहे महिलांसाठी. तर येथे खूप प्रकारच्या बांगड्या म्हणा, ज्वेलरी म्हणा, या नकली ज्वेलरी खूप खपल्या जातात आणि दिसतातही छान. त्यामुळे लोक कमी किमतीत मिळतात म्हणून येथे गर्दी करतात. बाहेरचे सुद्धा लोक बाहेरगावचे येत असतात. इथे वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्रे, कानातले, गळ्यातल्या नथी असे बरेच प्रकार इथे मिळतात. अंगठ्या मिळतात, सेट्स मिळतात. परत इथे जे गौरी असतात, गौरी गणपतीतले जे आपण शो करतो त्याचे हात पाय पूर्ण अखंड बॉडीसुद्धा मिळते तुळशी दुकानात, तुळशीबागेमध्ये. तर अनेक प्रकारचे पितळेची भांडीसुद्धा असतात, पितळेच्या मूर्त्या असतात, जे सामान आपले संसार उपयोगी असते ते सुद्धा असते. परत ज्वेलरी असते, गौरीच्या अंगावरचे दागिने घालतात ते, कानातले असतात, खूप छान असतात.